नमस्कार, मी Amarjyoti Khedkar. आज आपण एक विषय म्हणजे जो काय मी विषय बोलणार आहे तर त्याचं म्हणजे आपल्या यूट्यूबवर तर नेहमीच असा हे व्हिडिओ चालू असतात आणि लोकांना बरेच प्रश्न पडलेले असतात की अरे हे नक्की काय आहे, म्हणजे LAW OF ATTRACTION, म्हणजे तुम्ही युनिवर्सकडे तुमच्या इच्छा काय असतील ते इच्छा मागा आणि तुमच्या इच्छा सगळ्या पूर्ण होतात किंवा तुम्हाला तसं मिळतं. तर ह्याचा सिद्धांत काय आहे की जसा तुमचा विचार असतो तसं घडतं. मग तुम्ही चांगला विचार केला चांगलं घडेल, तुम्ही पॉझिटिव्ह विचार केलाच पॉझिटिव्ह घडेल, तुम्ही निगेटिव्ह विचार केलात निगेटिव्ह घडेल. तर नेहमी काय असतं की जर एखादं आता समजा असं तुम्ही विचार केला, तर ते काय सांगतात व्हिडिओमध्ये की तुम्ही असा विचार करा की माझ्याकडे खूप पैसा येतोय, मी खूप धनवान आहे, तर मला असं सगळं म्हणजे माझ्या इच्छा सगळ्या पूर्ण होत आहेत, असा तुम्ही एक सकारात्मक विचार ठेवा. तर लोकांच्या मनात काय असतं, अरे असं कुठे पैसा मिळतो का, म्हणजे मलाही तसंच वाटतं, अरे असा कधी पैसा मिळत असता तर सगळे श्रीमंत झाले असतील. पण ह्याच्यामध्ये काय माहिती आहे का, मी एक पुस्तक आहे हे बघा, the power of your subconscious mind, आपल्या अचेतन मनाची शक्ती, डॉक्टर जोसेफ मर्फी म्हणून ह्यांचं हे पुस्तक आहे आणि ह्याच्या जवळजवळ 1.5 कोटी प्रत म्हणजे विकल्या गेलेल्या आहेत. तर मला सहज असं वाचायची आवड आहे म्हणून मग मी हे पुस्तक आणलं होतं आणि मी वाचलं. तर त्याच्यामध्ये असं म्हणजे मला जे मला कळलं ते मी तुम्हाला सांगते की आपले म्हणजे मन एकच असतं, पण एक चेतन असतं, एक अचेतन असतं. म्हणजे आपल्याकडे चेतन आणि अचेतन अशी दोन मने. आता ही दोन मनं नाही आहे, मन हे एकच आहे, पण विचार करण्याच्या पद्धती ह्या वेगळ्या आहेत. एकाच मनाची ही दोन कार्यपद्धती किंवा क्षेत्र आहे. तर त्याच्यामध्ये जर चेतन मन असतं, हे कसं असतं की चेतन मन म्हणजे तुम्ही अशा गोष्टी अशा सगळ्या निवडू शकता. आता तुम्हाला घर घ्यायचं आहे, तुम्हाला गाडी घ्यायची आहे, तुमचा लग्न करायचं आहे तर तुम्हाला जोडीदाराची निवड करायची आहे. तर हे सगळं तुम्ही चेतन मनाच्या शक्तीने किंवा मदतीने हे करू शकता. आणि अचेतन जे मन असतं ते तुमचं म्हणजे कसं असतं की तुमचं जाणीवपूर्वक कोणतीही निवड न करता जे काम होतं ते अचेतन मन करतं. म्हणजे आता तुमचं हृदय चालू आहे, तुमचा श्वास चालू आहे, तुमच्या रक्तवाहिन्यातनं रक्तभिसरण होत आहे, नंतर तुमचं पचनसंस्था व्यवस्थित चालू आहे, ती पचनसंस्थेचं काम होते. तर हे सगळं आहे, हे सगळं जाणीवपूर्वक नियंत्रणाशिवाय जे करत असतं ते अचेतन मन असतं. आता कसं असतं, तुमच्या चेतन मनावर जे तुम्ही संदेश कोरता, म्हणजे तुम्ही विचार करता ते संदेश तो स्वीकारतो चेतन मन. आणि ते चेतन मनाचे संदेश जातात कोणाकडे? अचेतन मनाकडे. म्हणजे जर आत्ता मी तुम्हाला वरती सांगितलं की लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये किंवा ते युनिव्हर्सला हे करायचं की मी माझ्याकडे भरपूर पैसा आहे आणि मी खूप श्रीमंत आहे आणि मला खूप सगळं मी ऐशारामात जगतो आहे वगैरे असं. तर हे जेव्हा आपण म्हणजे असं म्हणायला सांगतात किंवा रात्री झोपताना किंवा सकाळी उठल्या उठल्या, तर मग त्यावेळेला आपण काय विचार करतो, आपलं चेतन मन काय विचार करताय, ए असं कुठे होतं का, असं जर झालं असतं तर सगळेच श्रीमंत झाले असते, किंवा हे असं होणंच शक्य नाही, किंवा कोणाला लायकीपेक्षा जास्त पैसे मिळणार पण नाहीत ना. पण हे म्हणजे आपले चेतन मनाचे विचार आहेत. आणि हे चेतन मनाचे विचार कुठे जातात? अचेतन मनाकडे. तर अचेतन मनाकडे विचार गेले की अचेतन मन हे चेतन मनाचं ऐकतो आणि मग तो पण तसंच करतो. मग असे जेव्हा तुमच्या मनात विचार येतात तेव्हा ती गोष्ट होत नाही किंवा व्हायला वेळ लागतो किंवा होतच नाही म्हणजे. तर म्हणून मग कसं आहे की तुमचे विचार हे तुम्ही जे म्हणजे बीज चेतन मनाकडे पेराल तेच उगवतंय. म्हणजे तुम्ही पॉझिटिव्ह पेराल तर पॉझिटिव्ह उगवणार, तुम्ही निगेटिव्ह पेराल तर निगेटिव्ह उगवणार, आणि ते सगळं तुमचं जातं अचेतन मनाकडे. चेतन मनाचं जातं अचेतन मनाकडे. अचेतन मन ती गोष्ट सत्य म्हणून स्वीकारतो आणि ते तसं तो करतो. म्हणजे अचेतन मनाला स्वतःचं काही असं हे नसतं, तो चेतन मनाच्या ज्या गोष्टी आहेत ते सगळं सत्य म्हणून स्वीकारतो. म्हणजे असत्य असलं तरी सत्य म्हणून स्वीकारतो. आणि तुम्ही चेतन मनाच्या इच्छेविरुद्ध अचेतन मनाला काही सांगू शकत नाही. म्हणून नेहमी असं म्हणतात ना, आपण म्हणतो की चांगलं बोला, चांगलं करा किंवा चांगल्या गोष्टींचा विचार करा. हां, आता तुम्ही असं म्हणू नका की माझ्याकडे खूप पैसा आलाय वगैरे, कारण आपल्या लायकीच्यापेक्षा जास्त काही आपल्याला मिळत नाही आणि मिळायचं तेव्हा मिळतं. पण तुम्ही असा विचार करू शकता, जर आता महिन्याला तुम्ही 50,000 कमवताय तर तुम्ही असा विचार करू शकता, आता माझं महिन्याचं इन्कम 1 लाखावर गेलेलं आहे आणि 1 लाख रुपये मला दर महिन्याला मिळत आहेत आणि मी त्यात खूप खुश आहे. आणि मग त्या पैशाला किंवा त्या युनिव्हर्सला तुम्ही thank you पण म्हणा की तुम्ही मला हे दिल्याबद्दल मी तुमचे आभारी आहे, मी म्हणजे thank you म्हणा असं. तर आता हे झालं म्हणजे म्हणजे तुमच्या जे काय तुमची हे आहे लायकी आहे, म्हणजे आता 50,000चा तुम्ही 1 लाखापर्यंत विचार करू शकता किंवा तुम्ही 50,000 महिन्याला कमवताय आणि एकदम तुम्ही 10 लाखाचा विचार केला तर मिळेल का? मिळेल, पण ते कशा स्वरूपात मिळेल? जर तुम्ही एखादं लोन काढायचं आहे, तुम्हाला लोन घ्यायचं आहे तर तुम्हाला ते लोन मिळू शकतं. पण चेतन मनाने अचेतन मनावर हे कोरलं की ते काम होतं, म्हणजे अचेतन मन त्या कामाला लागतो की हे करायचं आहे, म्हणजे हे त्याला एवढंच माहीत असतं. तर म्हणून मग मी नेहमी म्हणते की म्हणजे आता आपलं आता हे सगळं करण्याच्या अगोदर ना एक आपल्याला ना ध्यानाला बसायला लागतं. म्हणजे तुम्ही सकाळी उठून रोज शांत ह्याच्यात बसलात आणि चांगले विचार केले की आपोआप तुमचं मनात चांगले विचार यायला लागतात. म्हणजे चेतन मनाला चांगले म्हणून नेहमी मेडिटेशन करावं. म्हणून मेडिटेशन केलं की तुमचं आपोआप माइंड एकदम चांगले विचार म्हणजे करायला लागतं आणि मग चेतन मनाकडे चांगले विचार असले की ते अचेतन मनाकडे जातात. तर तुम्ही आता आपण कधी कधी असं बोलतो ना, म्हणजे मोठी माणसं कधी कधी मुलांना ओरडतात किंवा बोलतात, अरे तू काही कामाचाच नाही आहेस, तुला ही संधी मिळणार नाही, तू चुकीचा आहेस किंवा तू हे चुकीचं काम करतोयस. तर असं जेव्हा बोलतात ना त्यावेळेला हे चेतन मनावर बिंबलं जातं आणि चेतन मनाचं हे अचेतन मनाकडे तसंच म्हणजे ते विचार अचेतन मनाकडे जातात आणि अचेतन मनाला तर काही माहीत नसतं, तो जे विचार येतात ते तो स्वीकारतो. म्हणून नेहमी चांगलं बोला, चांगलं हे करा. नंतर म्हणजे कुठचेही वाईट विचार, चांगले विचार केले चांगलं होईल, वाईट विचार केले तर वाईट होईल. म्हणून नेहमी चेतन मनाकडे चांगले विचार पाहिजेत. तेवढ्यासाठी मेडिटेशन करा, नामस्मरण करा. अध्यात्म म्हणजे असं खूप, म्हणून मी पहिल्या व्हिडिओत माझ्या सांगितलेलं की अध्यात्म म्हणजे अगदी खूप देवाला धरून किंवा 2-2 तास बसू नका, पण चांगले विचार करा, मेडिटेशन करा. मेडिटेशन केल्याने तुमची एकदम माइंड खूप चांगलं होतं, म्हणजे छान विचार येतात तुम्हाला. आणि नेहमी पॉझिटिव्ह राहा, पॉझिटिव्ह विचार करा, शब्दांचं भान ठेवा, शब्दांचं नेहमी भान ठेवा. बोलताना कोणालाही वेडंवाकडं बोलू नका, कारण जे आपण वेडंवाकडं बोलतो ना तेच आपलं चेतन मनाचं अचेतन मनावर बिंबलं जातं आणि जे बोलतो ना तेच ते त्याच्यावर कोरलं जातं आणि तो तेच ते रिपीट होऊन होऊन ते म्हणजे तसंच ती गोष्ट घडायला लागते. म्हणून मग कुठचीही गोष्ट शक्य नाही असं म्हणू नका, अशक्य म्हणजे शक्य आहे असं म्हणा, अशक्य म्हणू नका. अशक्य म्हटलं की तीच हे अचेतन मनाकडे जाते आणि अचेतन मनाला पण तेच म्हणजे कोरलं जातं की नाही हे अशक्य आहे, हे अशक्य आहे, अशक्य आहे. म्हणजे तुमचं काम होणार असेल तरी ते होणार नाही. तुम्ही तुमच्या अचेतन म्हणजे काय, आत्मा. तुम्ही तुमच्या आत्म्याचा ऐका. म्हणजे नेहमी असं म्हणतात की स्वतःच्या ह्याचा ऐका, दुसऱ्यांचा ऐकण्यापेक्षा आपल्या आत्मा जे काय सांगतो किंवा आपल्या मनाला जे काय वाटतं त्या पद्धतीने तुम्ही काम करा. आणि खरंच खूप वेळा असं होतं की आपण त्या पद्धतीने काम केलं किंवा त्या ह्यांनी काम केलं की आपलं काम होतं, कारण हे आपल्या अचेतन मनाने एक आपल्याला सांगितलेलं असतं, म्हणजे की असं असं म्हणजे जे आत्म्याने आपल्याला आत्म्यातनं आतून येतं, त्यामुळे मग ते काम तुमचं नेहमीच पूर्ण होतं. तुम्ही आपल्या आत्म्याचे कॅप्टन आहात, तेव्हा तुम्ही कोणत्या गोष्टीचं आयुष्यात कोणत्या गोष्टीची निवड करायची हे तुम्ही ठरवा आणि चांगल्या गोष्टींची निवड करा, आनंदाची निवड करा, तर तुमच्या आयुष्यात आनंदच येईल. नेहमी चेतन मनाने चांगल्या गोष्टींचा स्वीकार करावा, अचेतन मन खऱ्या करून दाखवेल. म्हणजे तुम्ही चेतन मनाने चांगल्या गोष्टींचा स्वीकार केला की ते अचेतन मन त्या गोष्टी खऱ्या करून दाखवेल. म्हणून नेहमी म्हणजे हे आता हे मी बरंच म्हणजे मला पण हा खूप प्रश्न पडला होता की असं कसं होईल की आपण, आणि हे तर आमच्या वेळेला असलं काही नव्हतं, म्हणजे LAW OF ATTRACTION आणि हे वगैरे असं काही नव्हतं. म्हणजे बस एक काम दिलंय करायचं आणि हे मग ते काम व्यवस्थित करायचं एवढंच होतं. तर आता हे सगळं आहे, पण ह्याचा पण आपण आता अभ्यास करायला पाहिजे ना. काही जे सिद्धांत आहेत किंवा आज एवढे लोकांनी ह्याचे शोध लावले आहेत, त्याच्यात पण काहीतरी तथ्य असेल ना. आपण प्रत्येक वेळेला असं जर म्हटलं की हे असं कुठे होतं का, असं काही होत नाही किंवा असं काही होणार नाही, म्हणजे हे आपण चेतन मनाचे विचार अचेतन मनावर बिंबवतो आणि मग अचेतन मन तेच घेतं, बरोबर आहे ना. आणि मग तुम्ही अशा चांगल्या गोष्टी बोला. आता माझ्या बाबतीत एक मी सांगते, म्हणजे जे आपण विचार करतो त्याचं आपल्याला तसं भले लगेच नाही मिळालं पण काही वर्षांनी आपल्याला ते मिळतं. आता मी तुम्हाला सांगते, लॉकआउटच्या दरम्यान माझी सून मला म्हणाली होती की तुम्ही पण यूट्यूबवर तुमचा चॅनल सुरू करा, कारण लॉकआउटच्या ह्याच्यामध्ये काय होतं की आम्ही सगळेच घरात होतो, यांचं वर्क फ्रॉम होम होतं, त्यामुळे आम्ही असे वेगळे वेगळे पदार्थ सतत करत असायचो की काहीतरी म्हणजे बसून बसून काय करणार, मग चला आज हे करा उद्या ते करा. आणि माझी नात लहान होती त्यावेळेला तिचा आम्ही दर महिन्याला म्हणजे 1 वर्षाची ती होईपर्यंत आम्ही दर महिन्याला तिचा वाढदिवस महिन्याने करायचो, म्हणजे 1 महिन्याचा, 2 महिन्याचा, 3 महिन्याचा, असं आम्ही ती 1 वर्षाची होईपर्यंत तिचे वाढदिवस करत होतो. आणि त्यावेळेला तर आपण बाहेरनं काही केक वगैरे असं आणत नव्हतो, त्यामुळे मी घरीच केक करत होते. मग घरी मी वेगळ्या वेगळ्या प्रकारचे केक करायची, दर महिन्याला मी वेगळ्या काहीतरी प्रकारचे केक करायची. तिच्या आठव्या महिन्याच्या वाढदिवसाला तर मी असे 2 गोल केक केले होते आणि तो असा 2 गोल केक असे ठेवले होते, त्यामुळे असा 8चा आकडा दिसत होता आणि त्याच्यावर मी लिहिलं होतं की 8 मंथ वगैरे असं. तर मग त्यावेळेला माझी सून मला म्हणाली होती की तुम्ही यूट्यूबचा चॅनल सुरू करा, तुम्ही एवढे चांगलं सगळं करता तर करा म्हणजे असं. पण त्यावेळेला काही अडचणी होत्या, त्यामुळे मला नाही जमलं त्यावेळेला करायला. पण हे माझ्या मनात किंवा माझ्या म्हणजे चेतन मनावर म्हणा किंवा अचेतन मनावर म्हणा किंवा आत्म्यावर म्हणा, हे असं कुठेतरी कोरलं गेलं होतं की मला असं वाटत होतं की आपल्याला एवढं सगळं येतं, मग आपण का करू नये. ज्या लोकांना म्हणजे काही माहीत नसतात असं पण लोकं काय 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 करतात, तर आपल्याला येतं आपण हे करायला पाहिजे किंवा दाखवायला पाहिजे. पण बघा आता म्हणजे ते जवळजवळ 4 वर्षही हे नाही घडलं किंवा काही घरातल्या अडचणी हे त्यामुळे मला हा यूट्यूबचा चॅनल करायला नाही जमला. आणि हे <clears throat> मनात होतं माझ्या, त्यामुळे ते कधी घडलं, 2025मध्ये जानेवारी एंडला मी माझा चॅनल सुरू केला. माझा चॅनल सुरू केला तर त्यावेळेला म्हणजे मला वाटलं पण नव्हतं की एवढे मला व्ह्युअर्स मिळतील, नंतर माझं सबस्क्राईब माझं पूर्ण होईल एवढं 1000 सबस्क्राईब, आणि एवढं मला म्हणजे एवढं चांगलं ह्याच्यामध्ये मी काहीतरी करू शकीन असं मला त्यावेळेला वाटलं नव्हतं. बरं, त्यावेळेला असं कधी अशी बोलायची वगैरे कधी सवय नव्हती, पण मी प्रयत्न केला आणि मला जमलं. म्हणजे हे माझ्या कुठेतरी अचेतन मनाला ते मी चेतन मनाने हे केलं होतं, करायचंय करायचंय, म्हणजे मला स्वतःला माझ्या आत्म्याला वाटत होतं हे करायचंय हे करायचंय, मला हे येईल, मला करायचंय असं मला वाटत होतं. त्यामुळे मी ते करू शकले, म्हणजे मी केलं आता. तर असं म्हणून मला वाटतं की लगेच ती गोष्ट झाली नाही, काही काही लोकांची लगेच होत असेल, पण आपली लगेच झाली नाही तरी ही गोष्ट होते. म्हणजे जर तुम्ही चेतन मनाने अचेतन मनाला जर ही गोष्ट सांगितली करायची तर ती गोष्ट तुमची होते. आता ह्याच्यात किती विश्वास ठेवायचा आणि काय करायचं हे तुमचं तुम्ही ठरवा. मी काय असं ह्याच्यातली कोणी तज्ज्ञ नाही आहे, पण मला एक अनुभव आला आहे. अशा माझ्या बऱ्याचशा गोष्टी आहेत की त्या मी मला माझ्या कुठेतरी ह्याच्यावर होतं की हे व्हायला पाहिजे, तर ते झालेलं आहे असं. म्हणून मी म्हणते नेहमी विचार करताना चांगले विचार करा, बोलताना चांगलं बोला, दुसऱ्याला दुखवू नका. हे माझे गेल्या कित्येक व्हिडिओंमध्ये मी हे सांगते आणि ह्याचं कारण हेच आहे की आपण जे चेतन मनाला आपण विचार बिंबवतो, जे बोलतो तेच अचेतन मनावर बिंबवले जातात आणि त्याप्रमाणे ते घडतं. म्हणून दुसऱ्याला पण वाईट बोलू नका आणि स्वतःविषयी पण वाईट विचार करू नका. अगदी तुम्ही 10 लाखाची मागणी नाही केली, पण तुम्ही असं म्हणू शकता की मी जे काही काम करतेय किंवा जे काही माझ्या हातात मी काम घेतलंय त्या कामात मला यश मिळतंय आणि यश मिळणारच आहे आणि यश मिळतंय मला, एवढं जरी तुम्ही बोललात ना तर नक्की तुम्हाला ह्याचा फायदा होईल किंवा यश तर नक्कीच मिळेल. म्हणजे आता पैसा <laughs> कोणाला किती मिळेल हे मी सांगू शकत नाही, पण जे तुम्ही काम करताय त्यात तुम्हाला यश नक्कीच मिळेल. एखाद्याला जर नोकरी नसेल किंवा एखाद्याला नोकरीची अपेक्षा असेल किंवा इंटरव्ह्यू दिला असेल तर माझा इंटरव्ह्यू उद्याचा माझा खूप छान जाणार आहे आणि खूप मला म्हणजे ही नोकरी मला मिळणार आहे असं मनापासून हे करा.
तर तुम्हाला तुमचं काम होईल असं मला वाटतं. कारण माझी अशी बरीचशी हे आहेत ना, माझी झालेली आहेत. पण त्यावेळेला मला असं म्हणजे वाटलं नव्हतं की हे असं सगळं ह्यांनी होतं आहे. म्हणजे चेतन मन, अचेतन मन हे सगळं मी आता अभ्यास केला, मी वाचलं, तेव्हा मला एक गोष्ट लक्षात आली की नेहमी चांगलं का बोलावं, की चेतन मन आहे ह्याच्यावर जर चांगल्या गोष्टी तुम्ही बिंबवल्या तर त्या गोष्टी अचेतन मनाकडे जातात आणि अचेतन मन चेतन मनाचं सगळं ऐकतो. म्हणजे आपला आत्म्याला जे वाटतं ते आपण करावं आणि त्याच्यात आपल्याला नक्कीच यश मिळतं. म्हणजे कोणाला लगेच मिळेल, कोणाला उशिरा मिळेल, पण यश हे नक्की मिळणारच आहे. तर तुम्ही हा प्रयोग करून बघा. पण असं निगेटिव्ह थिंकिंगनी नका करू. काय होणार आहे, होतच नाही, मिळतच नाही, असं नका करू. मिळतंय, मिळणार आहे आणि मी खूप खुश आहे. आणि तुम्ही thank you म्हणायला पण शिका. युनिवर्सला thank you म्हणा, आपल्या देवाला thank you म्हणा की आपल्याला निरोगी आयुष्य दिले, आपल्याला चांगलं घर दिले, आपल्याला चांगली कुटुंब आहे आपलं, त्याच्याबद्दल thank you म्हणा. माझी मुलं खूप चांगली आहेत, त्याच्याबद्दल तुम्ही thank you म्हणा. म्हणजे सगळ्यांचे तुम्ही आभार मानायला शिका. तुम्हाला तुमच्याकडे पैसा आला, जर तुमच्याकडे पैसे आले किंवा तुम्हाला अगदी तुम्ही कल्पना केली नव्हती पण अचानक तुम्हाला पैसे मिळाले, तर त्या पैशांना पण तुम्ही thank you म्हणा. बघा ह्याच्यामुळे तुमचं आयुष्य बदलतंय की नाही. मला तरी ह्याच्यावर विश्वास आहे. आता कोणाला किती आहे ते ज्याचं त्यांनी ठरवावं. मला जे सांगायचं होतं ते मी सांगितलं. धन्यवाद.